Maharashtra च्या राजकारणात काही व्यक्ती फक्त नेते नसतात, तर त्या काळाचं प्रतिनिधित्व करतात. अजित पवार हे त्यापैकीच एक नाव. ठाम भूमिका, निर्णयांची धार आणि कामातील वेग. बारामतीपासून मंत्रालयापर्यंत त्यांच्या उपस्थितीने नेहमीच परिणाम घडवला. हा प्रवास सत्तेचा नव्हता, तो जबाबदारीचा होता. नमस्कार, मी सनोफर, तुम्ही पाहताय रोखठोक महाराष्ट्र न्यूज. देवळाली प्रवऱ्याच्या साध्या वातावरणात बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी जन्मलेले अजित पवार. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण याच गावात झालं. वडिलांचं छत्र लवकरच हरपलं आणि कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. महाविद्यालयीन शिक्षण अपूर्ण राहिलं, पण आयुष्याच्या कठीण धड्यातून त्यांचं नेतृत्व घडत गेलं. संघर्ष त्यांच्यासाठी अडथळा नव्हता, तोच त्यामागचा मार्ग होता. एकोणीसशे ब्याऐंशी साली पुण्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवड होताच सार्वजनिक जीवनाची सुरुवात झाली. सहकार, शेती, ग्रामीण प्रश्न या विषयांची त्यांना खोल जाण निर्माण झाली. एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष त्यांच्या राजकीय वाटचालीत निर्णायक वळण ठरलं. Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, बारामतीतून खासदार म्हणून निवड आणि लगेच खासदारकीचा राजीनामा देत विधानसभेत प्रवेश. सत्ता नव्हे तर थेट जनतेशी नातं, हा निर्णय त्यांच्या राजकारणाची दिशा स्पष्ट करणारा होता. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस तब्बल आठ वेळा बारामतीतून आमदार म्हणून निवड. तीन दशकांकडून अधिक काळ प्रत्येक निवडणुकीत मोठं मताधिक्य. हा केवळ विजय नव्हता, तो विश्वास होता. कृषी, विद्युत, नियोजन, जलसंपदा, अर्थ, ऊर्जा, ग्रामविकास अनेक महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. उपमुख्यमंत्री म्हणून राज्याच्या कारभाराची धुरा अनेकदा त्यांच्या हातात होती. स्पष्ट वक्तेपणा, तात्काळ निर्णय आणि प्रश्नांवर असलेली पकड या गुणांमुळे ते वेगळे ठरले. वाद झाले, टीका झाली, पण निर्णय क्षमतेवर कधीच प्रश्नचिन्ह लागलं नाही. आणि मग तो दिवस उजाडला, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. दोन हजार सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनानंतर लगेचच Maharashtra साठी असा काळा दिवस येईल याची कुणालाही कल्पना नव्हती. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बारामतीत चार सभा नियोजित केल्या होत्या. सकाळी पावणे नऊच्या सुमारास विमान लँडिंग करत असताना भीषण अपघात झाला. काही काळ शांतता होती आणि मग साडेनऊच्या सुमारास डी जी सी एची अधिकृत घोषणा, अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू.
त्या क्षणाने संपूर्ण Maharashtra स्तब्ध झाले. राजकीय मतभेद थांबले, शब्द थांबले, डोळ्यात अश्रू होते. एक धडाडीचा नेता, लाखो कार्यकर्त्यांचा आधार आणि बारामतीचा कणा अचानक हरपला. राज्याच्या राजकारणातील भारदस्त, अभ्यासू आणि अनुभवी नेता गमावल्याचं दुःख संपूर्ण Maharashtra ने अनुभवलं. आज पदं थांबली असतील, अधिकार संपले असतील, पण अजित पवार नावाची छाप निर्णयांतून, कार्यातून आणि आठवणीतून कायम जिवंत राहील. एक युग थांबलं आहे, पण त्या युगाची कहाणी इतिहासात कायम कोरली गेली आहे. रोखठोक महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या परिवाराकडून Maharashtra च्या लाडक्या अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.